अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हे तीन चमत्कारिक उपाय देवी लक्ष्मीला प्रसन्न करतील. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार अक्षय तृतीयेचा सण दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला साजरा केला जातो. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा विधिपूर्वक केली जाते. हिंदू पंचांगानुसार यावर्षी अक्षय तृतीया शुक्रवार दहा मे दोन हजार चोवीस रोजी आहे. या दिवशी जे देवी लक्ष्मीची खऱ्या मनाने पूजा करतात त्यांना शुभ फळ मिळते. ज्योतिषशास्त्रामध्ये अक्षय तृतीयेच्या दिवशी घरावर आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी उपाय सांगण्यात आले आहेत. तर आज जाणून घ्या की कोणत्या उपायांनी आपण धनाची देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना प्रसन्न करू शकतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी हे उपाय करा. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार अक्षय तृतीयेच्या दिवशी वृक्षारोपण करणे अत्यंत शुभ आणि फलदायी मानले जाते. या दिवशी पिंपळ, आंबा, लघुपिंपरी, औदुंबर, बेल आणि आवळा इत्यादी झाडे लावणे खूपच शुभ मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार अक्षय तृतीयेच्या दिवशी झाडे लावणाऱ्यांवर माता लक्ष्मी प्रसन्न होते. यासोबतच घरामध्ये आशीर्वादांसह संपत्तीत वाढ होते. आर्थिक संकटांवर मात करण्याचे उपाय. ज्योतिषांच्या मते जर तुम्ही आर्थिक विवंचनेने त्रस्त असाल किंवा पैसे खर्च करत असाल, अशा परिस्थितीत अक्षय तृतीया तुमच्यासाठी खूप शुभ आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी कलशात पाणी भरून दान करावे. पाण्याने भरलेला कलश दान करणे खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी पाण्याने भरलेले भांडे दान करणाऱ्यावर देवी लक्ष्मी खूप प्रसन्न होते. तसेच देवी लक्ष्मी तुमच्या आर्थिक संकटाची समस्या दूर करते. घरात पैसा येईल. ज्योतिषांच्या मते अक्षय तृतीयेच्या दिवशी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याची किंवा अशोकाच्या पानांचा हार घालावा. तसेच देवी लक्ष्मीच्या वैदिक मंत्राचा जप करा. असे मानले जाते की असे उपाय केल्याने घरात कोणतीही आर्थिक समस्या येत नाही. तसेच घरात अचानक पैसे येऊ लागतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे टाईप करा, भाग्यवंत ठराल. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून.